आता मी म्हणत नाही बरं का, सुषमा ताई सांगणार आहेत आपल्याला की हे आरोप आणि हे डॉक्युमेंट हे सगळं कोण कोण पुरवतंय, मी नाही सांगणार. चलो.
शस्त्र किती आहेत बघा, रिव्हॉल्वर किती आहेत, तलवारी किती आहेत, जंबिये किती आहेत. अरे काय तुम्ही कॉपीराईट करता? काय भीती आहे या माणसाला? कुणाची भीती आहे?
ह्यांची भीती आहे. कुणाचं आहे नाव? मी नाही सांगत आहे. ताई, जरा सांगा, कोण करतंय फलटणची बदनामी? मागणं आवाज आला पाहिजे. हा समोर उभा असणारा 500 रुपये पेट्रोलचा चोर कोणी निर्माण केला? हे सुषमाताई आहेत. सुषमाताई, आम्हाला तुम्हाला तुमच्याबद्दल काही बोलायचं नाहीये, पण दुर्दैवाने तुमच्या मोबाईल मधून जे काय फलटणकरांना दिसायचं होतं ते दिसलेलं आहे. आगे चलो. आणि सगळी शस्त्र दर दसऱ्याला पूजणार आहे, एक सुद्धा शस्त्र बेकायदेशीर नाहीये. ताई, काळजी करू नका. सगळ्यांची माझ्याकडे स्पेशल लायसन्स आहे. रणजित निंबाळकर ही जुनी शस्त्र, बाकी शस्त्र करण्याकरता विशेष लायसन्स धारण करतोय.